अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांच्या संकल्पनेतून स्वीप या नाविन्यपूर्ण उप उपक्रमातून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मतदानाचा टक्का वाढावा, नागरिकांमध्ये मतदान करण्यास प्रवृत्त करण्यासाठी बाळापूर तालुका स्तरावर त्यांच्या संकल्पनेनुसार बाळापूर पंचायत समिती अंतर्गत गट शिक्षणाधिकारी वैशाली रामटेके यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या पूर्ण टीमने नियोजनबद्ध पद्धतीने अगदी कमी कालावधीमध्ये पूर्ण केले. तालुक्यातील सर्व माध्यमांच्या आणि व्यवस्थापनाच्या शाळांच्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांसोबत संपर्क साधून जागेश्वर विद्यालय वाडेगावच्या प्रांगणामध्ये बाळापूर तालुक्याचा नकाशाचे मानवी साखळी निर्माण करून I will vote असा संदेश साकारण्यात आला. मतदान शपथ डी आर पवार यांनी सर्वांना दिली. नंतर गावातून रॅली काढून मतदारांना मतदान करण्यासाठी संवाद साधून प्रवृत्त केले व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाकरिता गट शिक्षणाधिकारी वैशाली रामटेक, विस्तार अधिकारी डी आर पवार, जागेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील मसने, गोपाल मानकर व त्यांच्या चमूने सहकार्य केले. यावेळी सर्व केंद्र प्रमुख, जिल्हा परिषद व खासगी शाळेंचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन सुरदुसे यांचा रिपोर्ट, news marathi, बाळापूर.